एकोणीसशे नव्याण्णव सालापासून विद्रोही सांस्कृतिक चळवळ ही महाराष्ट्रात कार्यरत आहे आणि एकोणीसशे नव्याण्णव साली दादरला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या विरोधात आम्ही धारावीमध्ये पहिलं विद्रोही साहित्य संमेलन घेतलेलं होतं. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या संवर्धनासाठी, जपणुकीसाठी, प्रचार प्रसारासाठी लेखकांना बैल म्हणणाऱ्या संस्कृतीच्या विरोधात साहित्यिकांना आपलं म्हणणं त्यांच्या कथा, कविता, कादंबऱ्यांमधून व्यक्त करता आलं पाहिजे असा एक मोकळा अवकाश उपलब्ध व्हावा हे विद्रोही सांस्कृतिक चळवळीचं म्हणणं आहे. आणि आजपर्यंत आम्ही अमरावती असेल, धुळे असेल, सिंधुदुर्ग असेल, MUMBAI असेल, असे वेगवेगळ्या ठिकाणी सोलापूरला साहित्य संमेलनं भरवत आलेलो आहोत. आणि यंदा अठरावं विद्रोही साहित्य संमेलन हे साने गुरुजींची कर्मभूमी असणाऱ्या अमळनेरला भरत आहे. आणि
विश्वास नात्यांचा, शुद्ध सौंदर्याचा, सौंदर्य आणि विश्वासाचा संगम, सौभाग्याचा सोनेरी आरसा. राज ज्वेलर्स येथे ब्रँड खरेदी, ब्रँड बक्षिसे. दिवाळी होईल धमाकेदार, लाखोंची बक्षिसे शानदार. सोने व चांदी खरेदी करा, सणाचा आनंद द्विगुणित करा. राज ज्वेलर्स सादर करीत आहे दसरा दिवाळी खास ऑफर. खरेदी करा, कुपन आणि जिंका लाख मोलाची बक्षिसे. पहिले बक्षीस बुलेट, दुसरे बक्षीस एच एफ डिलेक्स, तिसरे बक्षीस ॲक्टिवा, चौथे बक्षीस फ्रीज, पाच सहा सातवे बक्षीस आयफोन, इस्त्री दोनशे नग. सोन्या चांदीच्या दागिन्यांचा भरपूर व्हरायटीज आणि अनेक डिझाईन्स. सर्व दागिने हॉलमार्क एक्याण्णव पॉईंट सहाचे मिळतील. H U I D hallmark दागिने उपलब्ध. Best quality, best service. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क राज ज्वेलर्स, सावरकर चौक, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ झिरो तीन एकवीस चौतीस.
आम्ही आमने सामने आहोत. अखिल भारतीय साहित्य संमेलन होणार आहे पलीकडं आणि आमचं मुख्य रस्त्यावर शहराच्या मध्यभागी विद्रोही साहित्य संमेलन हाच खरा मुख्य प्रवाह आहे असं आमचं म्हणणं आहे आणि ते लोकेशनच्या दृष्टीने यंदाच्या वर्षी खरं ठरत आहे.
दोन हजार चोवीस हे महत्त्वाचं वर्ष मानलं जातं, जसं की राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, तर काय तुम्ही सांगाल यावर?
दोन हजार चोवीस हा आमचा संदर्भ बिंदू निश्चितपणे आहे. याचं कारण देशातल्या जनतेला विषमतावादी विचारांना नाकारण्याचं आणि लोक जनवादी लोकांना सत्तेत बसवण्याचं एक मोठं स्वातंत्र्य हे दोन हजार चोवीसमध्ये अनुभवता येणार आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आम्ही असं मानतोय की केंद्रामध्ये, राज्यांमध्ये ज्या पद्धतीची सरकारं आज आहेत, ज्या पद्धतीचे कायदे ते आणतायत, म्हणजे महाराष्ट्राच्या सरकारमधून विधवा म्हणू नका, गंगा भागीरथी म्हणा, विशिष्ट धर्माला अधीन राहून सरकारं काम करायला लागलेली आहेत. सरकारचं काम नागरिकांसाठी काम करणं आहे, पण अलीकडची सरकारं विशिष्ट धार्मिक लोकांसाठी काम करताना आपल्याला दिसत आहेत आणि ही अत्यंत गंभीर बाब आहे. आणि म्हणून यासारखी संस्कृती त्यांच्या जी आरमधून, त्यांच्या कायद्यांमधून पुढे येत चाललेली आहे. ज्या पद्धतीचं शैक्षणिक राष्ट्रीय शैक्षणिक धोरण येत आहे त्याच्यातून दलित बहुजन स्त्रियांना हद्दपार नव्या अर्थानं केलं जाणार आहे. नवी मनुस्मृती शिक्षणामध्ये येऊ घातली असं आमचं म्हणणं आहे.